तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी, नेत्यांच्या पळवापळवीवरून महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेचे नेते फोडल्यानंतर शिंदेंनी थेट दिल्लीत जात शहांसमोर नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी शिवसेनेला दिलेल्या धक्क्यानंतर शिंदेंनी चव्हाणांची ही तक्रार अमित शहांकडे केल्याची माहिती आहे. पाहूया दिल्ली वारीत नेमकं काय घडलंय.
तक्रारीचा पाढा वाचणार रडणारा एकनाथ शिंदे नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. हा रडणारा नाही, लढणार आहे.
हे गुन्हा गोविंदाने चाललेलं नाही, तर एक मोठा टोळी युद्ध हे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सुरू आहे.
आमच्यामध्ये अतिशय कॉर्डिनेशन आहे.
कुठलाही नाराजीचा सूर नाही आहे.
महायुतीमध्ये फोडाफोडीवरून मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळालाय. भाजपच्या ऑपरेशन लोटस नंतर एकनाथ शिंदेंनी थेट दिल्ली गाठत गृहमंत्री अमित शहांसमोर तक्रारीचा पाढा वाचल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपनं अनेक ठिकाणी ऐन निवडणुकीच्या धामधुमीत शिवसेनेचे नेते पदाधिकाऱ्यांना फोडलं, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या समोरच नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. कल्याण डोंबिवलीत भाजपनं राबवलेल्या ऑपरेशन लोटस बाबत एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या समोर नाराजी व्यक्त केली. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण शिवसेनेचे माजी नगरसेवक पैसे देऊन फोडतायत अशी तक्रार केली. कल्याणमध्ये शिवसेनेचं नुकसान करण्यासाठी चव्हाण सक्रिय झालेत. भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी मित्रपक्षांना सोबत घेऊन पुढे गेलं पाहिजे असंही एकनाथ शिंदेंनी म्हटलं. रवींद्र चव्हाण यांच्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय. राज्यात महायुतीला पोषक वातावरण आहे, पण काही नेते जाणीवपूर्वक वातावरण बिघडवतायत अशी तक्रारही एकनाथ शिंदेंनी केल्याची माहिती आहे.
एकनाथजी शिंदे यांनी काल स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही कुठेही नाराज नाही. भारतीय जनता पार्टीची किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांची तक्रार करण्यासाठी मी अमित भाईकडे आलो नाही, तर बिहारच्या विजयाबद्दल अभिनंदन करण्यासाठी मी आलोय, असं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी बाईट देऊन स्पष्टपणे मीडियाला सांगितलं. असं असताना काही लोक सूत्रांच्या आधारे जाणीवपूर्वक ह्या बातम्या पेरतायत आणि या सूत्रांचे सूत्रधार कोण आहे याचा शोध आम्हाला घ्यावा लागेल आणि या सूत्राचे सूत्रधार समोर आल्यानंतर महायुतीमध्ये कोण मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतंय या सगळ्यांचा कारभार निश्चितपणे उघड होईल.
तक्रारीचा पाढा वाचणार रडणारा एकनाथ शिंदे नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. हा रडणारा नाही, लढणार आहे. आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी. त्यामुळे या छोट्या मोठ्या तक्रारी राष्ट्रपा राष्ट्रीय पातळीवर आम्ही आणत नसतो.
अब मारा तो मारा, फिर से मार के देख, हे जे आपण गल्ली चौकात जे ऐकत होतो त्यातलाच हा प्रकार आहे. प्रत्येक गोष्ट ही अमित शहांपर्यंत जाणं याचाच अर्थ सगळं हे गुन्हा गोविंदाने चाललेलं नाही, तर एक मोठा टोळी युद्ध हे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सुरू आहे, याचाच तो दुसरा नमुना.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी शिवसेनेला अनेक ठिकाणी मोठा धक्का दिलाय. त्यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यामुळे शिंदेंनी शहांच्या समोरच रवींद्र चव्हाणांची तक्रार केल्याची माहिती आहे. रवींद्र चव्हाण यांच्याबाबत भाजपचे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असंही शिंदेंनी म्हटलंय. दुसरीकडे मात्र शिंदेंचे नेते उदय सामंतांनी रवींद्र चव्हाणांचं कौतुक केलं. कोकणातला एक सहकारी जगातल्या मोठ्या पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावर बसल्याचं उदय सामंतांनी म्हटलंय.
या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये त्यांचे श्रेय जे काही पक्षश्रेष्ठी असतील तो निर्णय घेतील.
शिवसेनेच्या देखील पदाधिकाऱ्यांना अभिमान आहे की आज आमच्या कोकणातला एक सहकारी जगातल्या सगळ्या मोठ्या पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावर बसलेला आहे. हे आमच्यासाठी आणि कोकणवासियांसाठी अतिशय महत्वाची बाब आहे. नुसती आपण युती केली नाही तर ती युती टिकली पाहिजे आणि युतीच्या प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीवर प्रभाव पडायला पाहिजे. या भावनेतनं महाराष्ट्रातला पहिला प्रचार रवींद्र चव्हाण साहेबांनी रत्नागिरीतनं सुरू केला, त्याबद्दल देखील त्यांना मला धन्यवाद द्यायचे.
शिंदेंच्या नाराजीवरनं भाजपच्या नेत्यांमध्ये मतमतांतर आहेत. एकीकडे बावनकुळे म्हणतायत नाराजी नाही, मात्र दुसरीकडे फार ताणाताणी नसल्याचं म्हणत गिरीश महाजनांनी शिवसेना नाराज असल्याचं सांगून टाकलं. तर शिवसेना नेत्यांनी देखील आपली जाहीर नाराजी आधीच बोलून दाखवली होती. मात्र आता एकमेकांचे नेते फोडायचं नसल्याचं ठरलंय. त्यामुळं कोणताही वाद नसल्याचं दादा भुसेंनी म्हटलंय.
माननीय एकनाथ शिंदेजींची परवाच मी भेट घेतली होती. कुठलाही नाराजीचा सूर नाही आहे. काल माननीय अमित भाईकडे नगर विकास खातं आणि केंद्र सरकारच्या समन्वयाचे काही विषय आणि एनडीए म्हणून एक महत्वाचे नेते म्हणून त्यांनी भेट घेतली.
शिंदे साहेब त्या ठिकाणी दिल्लीला गेले होते, अमित भाईची त्यांची भेटही आपण त्या ठिकाणी दाखवलेली आहे. मला वाटतं हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे म्हणून त्या संदर्भामध्ये शिंदेसाहेब अमित भाईंना भेटलेले आहेत. कालही देवेंद्रजी त्यांची सगळ्यांची चर्चा या संदर्भामध्ये झालेली आहे. मला वाटतं कुठे काही फार ताणाताणी तशी नाही आहे, पण काय असेल तर मला वाटतं वरिष्ठ त्या ठिकाणी लक्ष घालतील. देवेंद्रजी एकनाथजी बसून निश्चित त्या ठिकाणी मार्ग निघेल. आमच्यामध्ये अतिशय कॉर्डिनेशन आहे. काही झालं असेल आपण कुणाला इकडे घेतलं तिकडे प्रवास झाला तर झालंही असेल, पण फार अशी काही आमच्यामध्ये टोकाची भूमिका नाही.
शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन्ही एक नॅचरल अलायन्स आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एकमेकांच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही असा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. माननीय फडणवीस साहेब भाजपाच्याही वरिष्ठ नेत्यांना त्या प्रकारची सूचना करणार असा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.
भाजपच्या ऑपरेशन लोटस नंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनंही भाजपच्या विरोधात रणनीती आखल्याची चर्चा होती. मात्र शहांच्या भेटीनंतर एकनाथ शिंदेंनी मित्र पक्षातल्या नेत्यांना प्रवेश न देण्याच्या सूचना दिल्या आहेत. मित्र पक्षातील संभाव्य पक्षप्रवेश थांबवा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या मंत्र्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेत. भाजपच्या ऑपरेशन लोटस नंतर शिवसेनेनं मित्र पक्षातल्या काही असंतुष्ट पदाधिकाऱ्यांना गळाला लावण्याची रणनीती आखली होती. बावीस तारखेला मित्र पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश सोहळा घ्यावा अशी विनंती या नेत्यांनी एकनाथ शिंदेंकडे केली होती. मात्र अमित शाह आणि मुख्यमंत्री फडणवीसांशी गेल्या दोन दिवसात झालेल्या चर्चेनंतर संभाव्य प्रवेश रोखण्याचे आदेश शिंदेंनी दिले. एकनाथ शिंदेंच्या नाराजीनंतर सामनातून शिंदेंच्या शिवसेनेवर टीकास्त्र डागण्यात आलंय. भाजपनं तुम्हाला फोडलं तेव्हा आनंदानं आणि सत्ता लोभानं स्वतःला फोडून घेतलं. आता भाजप तुमच्याही गटाचे लचके तोडतोय म्हटल्यावर बोंब मारून काय होणार आहे? तुमच्या नाराजीची धुळवड बिनरंगाची आहे आणि प्रत्येक वेळी ही धूळ जशी उडते तशीच खाली बसते. भाजपवाल्यांच्या डोळ्यात जराही जात नाही. तुम्ही सत्तेत जरूर आहात, पण भाजपवाले ना तुम्हाला राजी करण्याचं कष्ट घेतात ना तुमच्या नाराजीला भीक घालतात. शिंदे गटानं जे पेरलं त्याची फळं त्यांना मिळतायत, त्यामुळं भोगा आपल्या कर्माची फळं इतकंच आम्ही सांगू शकतो. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडलाय, मात्र महायुतीमध्ये वर्चस्वाची लढाई पाहायला मिळतीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी प्रत्येक पक्ष तयारीला लागलाय. मात्र महायुतीमध्ये सुरू असलेल्या फोडाफोडीच्या राजकारणावर राज्यासह दिल्लीतलं राजकारण देखील तापलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.